देखील नव्हती, कारण का आपण एका गंभीर विषयासाठी इकडे सगळे जमलेलो आहोत. तर त्या विषयासाठी आपण जमलो असताना तुम्ही स्वागत करावं अशी अपेक्षा नसतानाही तुम्ही माझं स्वागत केलं, माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचं स्वागत केलं, त्याबद्दल मी मनापासून गावाचे, ग्रामस्थांचे मनापासून, माता भगिनींचे आभार व्यक्त करतो. आणि हा लढा, या लढ्यामध्ये मी सर्वात पुढे तुमच्या उभा आहे एवढा शब्द देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आला तर त्याला निलेश राणेचा नंबर द्यायचा, कोणाची धमकी ऐकून घ्यायची नाही. जर कोणी जरी फोन केला त्याला सांगायचं तू आम्हाला साफ पाणी दे आणि मग तुला जे काय बोलायचं ते बोल, तोपर्यंत काय बोलायचं नाही. आणि जर काय बोलायचं असेल तोपर्यंत तर निलेश राणेचा नंबर मी देतो, निलेश राणेशी बोलून घे, मला बघायचं कोण काय बोलतो ते. तुम्ही काय काळजी करायची नाही. मला माहिती आहे, एकतर तुमच्या अनेक मीटिंग झाल्या असतील, अनेक लोक तुम्हाला येऊन वेगवेगळे काहीतरी सांगून गेलं असेल, पण आज मी जेव्हा आलो तेव्हा मी ठरवून आलो की जे खरं आहे ते तुम्हाला सांगणार आणि सत्याची बाजू जी काय आहे तीच तिथे जाऊन मांडणार आणि तुमच्या गावामध्ये परत एकदा स्वच्छ पाणी आपल्याला मिळावं, आपल्या सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहावं. कारण का दुसरी काय आपली मागणीच नाही. तुम्ही काय सोनं मागितलं नाही किंवा तुम्ही काय डायमंड मागितलं नाही. एवढं जरी आम्ही देऊ शकलो नाही तर लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही या ज्या पदावर जे काम करतो ते काही कामाचं नाही, ते बेकाम आहे. म्हणून असेच आपण जी आज एकजुटीने इकडे उभे आहात त्याच एकजुटीमध्ये आपण या गावाच्या लढ्यामध्ये सगळे एकत्र लढूया. आणि यश आता काही अंतरावर राहिलेलं आहे. यश आपल्याला 100% मिळणार, ते काय आता लांब राहिलेलं नाही. 100% यश मिळणार, नाही मिळालं तर खेचून आणणार तुमच्यासाठी. तो तुम्हाला असं या लढाईमध्ये एकतर सोडणार नाही. सगळ्या माता भगिनींना मी शब्द देतो की येणाऱ्या काही दिवसामध्ये हा प्रश्न आपण सोडूया. ते अजूनपर्यंत माझ्यासमोर प्रश्नचिन्ह आहे. मग मी काही अधिकारी घेऊन गेलो होतो, अधिकारी इकडेही आले असतील. 2 दिवसामध्ये तो रिपोर्ट पोल्युशन बोर्डाचा, म्हणजे प्रदूषण बोर्डाचा जो रिपोर्ट अपेक्षित असतो की हे पाणी खरोखर दूषित आहे, हे पिण्यालायक नाही का हे तर आंघोळीच्या लायकीचं पण नाही, असा रिपोर्ट 2 दिवसामध्ये, आताच अधिवेशन कालपासून सुरू झालं महाराष्ट्र सरकारचं, महाराष्ट्र सरकारचं अधिवेशन, माऊली थांब ना जरा. आणि त्या अधिवेशनाच्या काळामध्ये आपल्याला जो काय रिपोर्ट, पॉझिटिव्ह रिपोर्ट जो काय द्यायचा आहे तो अधिकारी मला जे प्रदूषण बोर्डाचे भेटले होते त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की साहेब जो काय पॉझिटिव्ह आणि जो खरा रिपोर्ट आहे, जे सत्य आहे तेवढाच रिपोर्ट आम्ही वरती पाठवलेला आहे. तर 2 दिवसामध्ये मला तोही रिपोर्ट कळेल. मंडळ अधिकारी पण आले होते, त्यांनाही मी सांगितलं जे काय सांगायचं होतं ते अख्ख्या गावासमोर सांगितलं. तुमचे अनेक ते होते त्या विहिरीच्या जवळ, आणि जे अधिकारी हजर नाहीत, तहसीलदार असतील, प्रांत असतील, अचानक त्यांना मुंबईला जावंसं वाटलं, फार काम असतं मुंबईला, काय हरकत नाही, खासदार आमचा आहे आता, लक्षात ठेवा. आमच्या मतदारसंघात चुकीचं काय होऊ देणार नाही, कधीच नाही. आणि हे गोरगरीब माणसं कोणाकडे काही मागत नाही, त्यांना फक्त पाणी मिळावं आणि पाण्यासाठी जर एवढी वणवण त्यांना करावी लागते तर हे खरं तर दुर्दैव आहे आपलं की आपण आजपर्यंत 21व्या शतकात पण पाणीसाठी भांडतोय आणि तरी आपल्याला न्याय अजूनपर्यंत मिळाला नाही. पण आता मिळेल एवढा शब्द आणि खात्री देण्यासाठी मी आपल्या समोर इथे उभा आहे. बाकीचे अनेक विषय जे काय आपल्याला सांगायचे असतील ते आपण काही काळानंतर जेव्हा हा सगळा विषय सोडून मी परत एकदा आपल्या गावात येईन तेव्हा बाकीचे सगळे विषय आपल्या समोर ठेवीनच. पण आज फक्त हाच विषय, कारण का तुम्ही दडपणाखाली होता मला माहिती. मी उपस्थित सर्व मान्यवर बंधू भगिनी, आज आपल्या गावामध्ये काही दिवसांपूर्वी मी एक आपल्या गावासंदर्भात एक बातमी बघितली आणि जो नदीचा व्हाळ आता मी इथे बघून आलो आणि त्याच्यामध्ये असलेलं काळं पाणी आणि मागच्या अनेक वर्षांपासून आपल्याला जे भोगावं लागतंय ते स्वतःच्या डोळ्यांनी पाहावं म्हणून मी आणि माझे सर्व सहकारी या अगोदर जिथे थांबलो होतो कंपनीच्या काही अंतरावर, तिथे स्वतः मी आणि आमचे सगळे पत्रकार बांधव, खास करून त्यांनाही मी आणलं होतं की त्यांनी हे बघावं. कुठला तरी एक जागरूक पत्रकार होता ज्यांनी ती बातमी बनवायचं धाडस केलं आणि त्या बातमीच्या आधारावर आम्ही सगळे गावात पोहोचलो. तर खरं तर त्या पत्रकाराचे मनापासून मी अभिनंदन करतो, कारण का अशी धाडशी लोक आपल्या समाजाला खरं अशा लोकांची गरज आहे. मागच्या 12 वर्षापासून काय झालं, तुम्ही काय काय बोलताय ते मी आज सगळंच बोलू इच्छित नाही, कारण का मला या सगळ्या गोष्टींची जाणीव आहे. प्रास्ताविक करायलाही कोण तयार नाही, म्हणजे आपल्यावर किती दडपण आहे या गोष्टीचा अंदाज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. पण तुम्ही आता कोणालाच घाबरायची गरज नाही हे सांगण्यासाठी आज निवेदन आहे.
आणि माझ्याबद्दल आपण काय ऐकलं असेल मला माहीत नाही, पण एकदा आपण मैदानात उतरलो तर आपल्या नादाला कोण लागत नाही. ही लढाई पाण्यासाठी आहे. लहान मुलांपासून, महिलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सगळे तुम्ही इतके वर्ष कसे भोगता. मी आता पण जिथे विहिरीच्या जवळ उभा होतो तेव्हाही मी तेच बोललो. 12 वर्ष आपण जिथून पाहणी करून आलो, आपण सगळे पत्रकार तिकडे होतात. काळं पाणी जे आपण तिकडे बघितलं ते आता मागच्या 2 दिवसाच्या पावसामध्ये अनेक गोष्टी वाहून गेलेल्या आहेत. पण जर तुम्ही ग्रामस्थांची व्यथा जर ऐकली तर ग्रामस्थ दडपणाखाली आहेत. जी फॅक्टरी चालवतात, कोण मालक आहेत काय असतील मला माहीत नाही, पण लोकांना 12 वर्ष गेली काळं पाणी प्यावं लागतंय. त्यांच्या आता तब्येतीवर त्याचे परिणाम होऊ लागलेले आहेत. आजूबाजूला अनेक विद्यार्थी राहतात, वयोवृद्ध आहेत, माता भगिनी आहेत. ते कसे जगले असतील मागचे 12 वर्ष हा एक वेगळा संशोधनाचा विषय आहे, रिसर्चचा विषय आहे. मी स्वतः येथे पाहणी करण्यासाठी याच्यासाठी आलो की मला बघायचं होतं, कारण का एका रिपोर्टच्या आधारावर मी आलो. जसं मी सांगितलं, ग्रामस्थ दडपणाखाली आहे, ते स्वतःहून काय बोलत नाही. आपल्याला जर आता लक्षात आलं असेल, त्यांच्यातला कोण बिचारा प्रास्ताविक करायलाही तयार नव्हता, म्हणून मीच माईक हातात घेतला आणि मीच बोलायला सुरुवात केली. प्रचंड दडपण आहे आणि त्या दडपणातून बाहेर काढण्याचंही काम आमच्यासारख्या लोकांचं आहे. त्यांना साफ पाणी मिळावं, शुद्ध पाणी मिळावं, त्यांचं आरोग्य नीट राहावं. आता पाण्यामुळे काय काय होऊ शकतं शरीरामध्ये हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आपण सगळे जाणतात हे सगळं. त्यांना हे सगळी सोय मिळावी, किमान पाणी, ते दुसरं काय मागतच नाही. पण जर पाण्यासाठी पण अशी गोरगरीब जनता ही दडपणाखाली राहणार आहे तर मी असं कधी होऊ देणार नाही. त्यांची बाजू घेण्यासाठी, त्यांच्यासोबत आम्ही आहोत हे सांगण्यासाठी आज मी इकडे आलो.